नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर छान असा श्रावण महिना चालू झालेला आहे बघा आणि सगळीकडे एकदम हिरवळ पसरलेली आहे. हिरवीगार ही केळीची बाग आहे, आमच्या शेजारीच आहे. तर तिथं मी आज कोथिंबीर न्यायला आलेले. तर मस्त आज हिरवीगार फ्रेश अशी कोथिंबीर नेऊन कोथिंबीरीच्या वड्यांची रेसिपी मी शेअर करणार आहे. तर ह्यांनी केळीच्या बागेमध्ये बघा कोथिंबीरीचं आंतरपीक घेतलेले, मस्त अशी कोथिंबीर आलेली. केळीच्या दोन्ही पट्ट्यांमध्ये जे अंतर असतं तर त्याच्यात ते पीक घेतलेले. छान असं चिंचेचं झाड आहे बघा किती हिरवंगार. तर भरपूर अशी कोथिंबीर लावलेली. मल्चिंग पेपर हातरून मध्यभागी दोन केळींच्या रांगेच्या मध्यभागी बघा किती छान कोथिंबीर आलेली. असं नियोजन केल्यानंतर छान आपल्याला एकत्र दोन पिकं घेता येतात. तसं सध्या एवढं मार्केट नाही तिला, कधी कधी चाळीस पन्नासला जोडी जाते, आता सध्या दहालाच जाते. पण मस्त आलेली कोथिंबीर. तर पाहिजे तेवढी कोथिंबीर घ्यायची बघा. शेतामध्ये एकमेकाच्या असलं तर आपण असं किती एकमेकाला देऊ शकतो कोथिंबीर, भाजीपाला. इतकी हिरवीगार कोथिंबीर आहे ना. इथं बघा चिंचले, कोवळी चिंच पण लागलेली. आणली मी कोथिंबीर घरी, स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून घेतलेली. आता झटपट अशी कोथिंबीरीच्या वडीची रेसिपी बघूया आपण. कोथिंबीर धुवून घेतलेली, त्यामुळे त्यात लगेच पाणी घालायचं नाही, बेसन पीठ टाकून घ्यायचं. हे गावरान तीळ आहेत बघा, छान असा लालसर कलर असतो गावरान तिळांना. आपण विकतचे जे वापरतो ते एकदम पांढरे असतात. तर आवडीनुसार तीळ घ्यायचे, तीळ चांगले असतात आपल्या आहारामध्ये घेतलेले. तर बाहेरचं छान असं वातावरण झालेलं बघा, एकदम हिरवं हिरवंगार, थोडा थोडा पाऊस पण येतोय. तर मी बाहेर आलेली तर कुंडीत मी ओव्याचं झाड लावलेले बघा. एक ओव्याच्या झाडाची फांदी आणून लावली होती, छान अशी फुटली. तर आता वड्यामध्ये आपण ह्याची पानं वापरणार आहेत. एक पान जर तोडलं ना तर त्याचा हाताला दोन तीन तास तरी तसाच ओव्यासारखा वासा फ्लेवर राहतो. तर आपण भज्यामध्ये, कढीमध्ये, वड्या करण्यासाठी ह्याचा वापर करू शकतो आणि एकदम छान वास येतो, मस्त आहे हे. तर दोन पानं वापरली तरी भरपूर होतात बघा. ओव्याची पानं, लसूण आणि जिरं बारीक करून घ्यायचं आणि त्या कोथिंबीरीमध्ये टाकून घ्यायचं. आवडीनुसार चवीनुसार आपल्या कमी जास्त याचं प्रमाण करू शकता. इथं मी लाल मिरची वापरते, चटणी घरगुती ही केलेली लसणाची. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही हिरव्या मिरचीचं वाटण पण वापरू शकता.
जास्त तिखट असल्यामुळे जरा कमीच वापरायची. हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. एकदम झटपट सोपी पद्धत आहे आणि पारंपरिक पद्धत आहे ही वड्या बनवायची. आता कोणी कोणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, पण मी अशाच बनवते. तर मिक्स चमच्याने करून घ्यायचं मस्त, म्हणजे आपल्याला का अंदाज लागतो की पाणी कमी आहे की पीठ कमी. तर पीठ थोडंसं मला कमी वाटलं, त्यामुळं मी बेसन पीठ परत टाकून घेतलं आणि पाण्याचा थोडासा शिपका दिला. याला पाण्याचा जास्त वापर करायला लागत नाही. कोथिंबीरीला मळताना पाणी जास्त सुटतं, त्यामुळं पाणी टाकायची जास्त गरज नाही. बघा असं पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, जेणेकरून आपल्याला त्याच्या व्यवस्थित आकार वड्यांना देता येईल. असं पीठ करून घ्यायचं. पातळ वाटलं तर थोडंसं बेसन पीठ ॲड करायचं आणि एकदम जर घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी टाकायचं. बघा अशा आकाराच्या वड्या बनवून घ्यायच्या आणि एक चाळणी घ्यायची उकडायची वड्या, त्याला तेल लावून घ्यायचं खाली, त्यात व्यवस्थित अशा सेट करून द्यायच्या. मस्त आकारात बघा आता बनवून घेतलेल्या आहेत मी. आता त्यांना सात ते आठ मिनटं मस्त उकडून घ्यायचं. पातेल्यामध्ये पाणी ठेवून वरती चाळणी, त्याच्यावरती झाकण, उकडून घेतल्या की काढायच्या. बघा मस्त उकडलेल्या आहेत. कलर चेंज होतो उकडलेला, आपल्याला ओळखायच्या कशा तर कलर चेंज होतो. थोडंसं थंड झालं की मस्त चाकूने अशा लहान मोठ्या साईजमध्ये जशा आवडत असतील तशा कट करून घ्यायच्या. बघा मस्त अशा कट झालेल्या आहेत. तर कुणाला आता ह्याला डीप फ्राय केलेलं आवडतं किंवा कुणाला असंच तव्यामध्ये आवडतं, तर मी दोन्ही प्रकारच्या करणार आहे. तव्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, वड्या टाकायच्या त्यात आणि वरून थोडासा मटण मसाला किंवा गरम मसाला, मीठ, आपल्या आवडीप्रमाणे मसाले टाकून फक्त थोडंसं फ्राय करून घ्यायचं याला. अशा पण छान लागतात, पण आता मुलांना आमच्या डीप फ्राय आवडतं, कडक वड्या. जर कडक बनवायच्या म्हणलं तर अशा तेल गरम करून मस्त त्याला मंद आचेवरती तळून घ्यायचं. खूप छान खुसखुशीत अशा वड्या तयार होतात बघा ह्या. लालसर रंग येईपर्यंत छान अशा तळून घ्यायच्या. तर श्रावण महिन्यातली छान अशी आपली व्हेज रेसिपी तयार झालेली बघा, कोथिंबिरीच्या खमंग खुसखुशीत वड्या. तर काढून घेऊया आता मस्त. ह्या वड्या सहजासहजी दोन तीन दिवस चार दिवससुद्धा टिकतात, खराब होत नाहीत. बघा तीळ वगैरे टाकून एकदम किती छान कलर, मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. असे व्हिडिओ जर बघायला तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणखी असेच व्हिडिओ करत राहूया, पाहत राहूया. भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे मनापासून आभार.